हाय फ्रेंड्स, तसं पाहिलं तर आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीचं वरण बनवतच असतो. त्यातीलच एक प्रकार आज आपण बघणार आहोत, ते म्हणजे तुरीच्या डाळीपासून अगदी झणझणीत, तर्रीबाज आणि अगदी झटपट बनणारं असं फोडणीचं वरण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे कुकरला साधारण 4 सीट्या तुरीची डाळ लावून घेतलेली होती आणि 4 सीट्या काढून घेतलेली आहे. तर व्यवस्थित असं तुरीच्या डाळीचं वरण शिजवून घेतलेलं आहे. तर आता हे वरण जे आहे आपण रवीने व्यवस्थित असं घोटून घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित असं मिक्स होईल. एखाद दुसरी डाळिंबी राहिली तरी चालेल, जेणेकरून दाताखाली आल्यानंतर तितकंच चविष्ट लागणार आहे वरण. तर इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता फोडणीची तयारी करून घेणार आहोत आपण. तर येथे कढईमध्ये मी साधारण 2 पळी तेल यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला मोहरी. मोहरी व्यवस्थित फुलल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला जिरं. जिरंसुद्धा व्यवस्थित असं फुलल्या गेलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेतलेला आहे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित असा तळसल्या गेलेला आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला बारीक कट करून घेतलेला एक मोठा कांदा आणि हा कांदा व्यवस्थित असा आपल्याला तळसून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित असा तळसून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित असा तळसताना मी यामध्ये टाकून घेणार आहे 4 ते 5 लसण पाकळ्या, त्या व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर लसणाची पेस्टसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण यामध्ये मी कट करून घेतलेला लसण वापरलेला आहे, जेणेकरून खाण्यास तितकाच भन्नाट लागणार आहे. तर इथे वरण बनवण्यासाठी जो कांदा आपण तेलामध्ये टाकलेला होता तो व्यवस्थित असा तळसला गेलेला आहे. आता यामध्ये टाकून घेतलेला आहे मी लाल तिखट, साधारण 2 चमचे मी लाल तिखट इथे वापरलेला आहे. लाल तिखट व्यवस्थित असं तळसल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला. तर व्यवस्थित असा टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असा फोडणीमध्ये परतवून घ्यायचा आणि मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे. सोबत फ्रेश अशी कोथिंबीर, जेणेकरून आपल्या फोडणीच्या वरणाला व्यवस्थित अशी तर्री येणार आहे. तर व्यवस्थित असं फोडणी झाल्यानंतर यामध्ये टाकून घेतलं आहे अगदी थोडंसं पाणी, जेणेकरून टोमॅटो व्यवस्थित असं मऊसूत शिजल्या जाईल. तर आता इथे फोडणी तयार झालेली आहे. त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला कसुरी मेथी. तर इथे मी थोडी कसुरी मेथी वापरलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रेश अशी मेथीसुद्धा वापरू शकता.
तर इथे आपण जे वरण शिजवून घेतलेलं आहे ते सुद्धा मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित असं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी यामध्ये पाणीसुद्धा घालणार आहे. तर व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि कन्सिस्टन्सी आपल्याला व्यवस्थित अशी पातळसर ठेवायची आहे, जेणेकरून गॅस बंद केल्यानंतर वरण जे आहे ते घट्ट होणार नाही. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी पाणी. तर मी इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे वरणाची. तर मस्तपैकी एक दणक्यात उकळी आल्यानंतर मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. तर आपल्या फोडणीच्या वरणाला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. साधारण आणखीन 2 ते 3 मिनिट आणखीन मी अशा पद्धतीनं उकळी येऊ द्यायची आहे या फोडणीच्या वरणाला, जेणेकरून अगदी चविष्ट वरण तयार होईल. तर मस्तपैकी आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. सोबत फ्रेश अशी कोथिंबीर, जेणेकरून तितकीच भन्नाट लागणार आहे आपलं फोडणीचं वरण. तर इथे आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि सर्व करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही. तर आता आपण सर्व करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं फोडणीचं असं तर्रीबाज झणझणीत आणि खाण्यास तितकंच भन्नाट लागणारं असं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. तुम्हाला मी हे वरण भाकरीसोबत किंवा पोळीसोबतसुद्धा कुचकरून खाण्यास तितकंच भन्नाट लागणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही भातासोबतसुद्धा हे फोडणीचं वरण खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.